भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखेच असतात. संतांना ग्रंथ लिहिण्याची मुळीच हौस नसते. नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहित असतात, तुम्हाला असे वाटत असते. पण भविष्याच्या गोष्टींसाठी, भविष्य पिढीला मार्गक्रमण करण्यासाठी हे ग्रंथ असतात. नाथांनी आणि समर्थांनी ज्ञानेश्वरांची पारायणे करून नंतर आपले ग्रंथ लिहिले. त्यांचे ज्ञान स्वतंत्र असते. ते साक्षात भगवंतापासून आलेले असतात, माझ्यापासून आलेले असतात. यामध्ये अर्थात मागील ग्रंथकारांनी सांगितलेल्या काही गोष्टी येणारच. संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखेच आहेत. आपली मुलं चांगले वागतील अशी ज्या बापाला खात्री वाटते तो कशाला मृत्यूपत्र लिहिल? तशीच ज्याला खात्री नसते तो नाईलाजाने मृत्यूपत्र लिहितो. त्याचप्रमाणे संतांनी हौसेने किंवा विद्वत्ता दाखवण्यासाठी ग्रंथ लिहिलेले नाहीत, तर आपल्यासारख्या जडजीवांचे कल्याण व्हावे ही तळमळ उरापोटी घेऊन त्यांनी ग्रंथ लिहिले. पोथी, पुराणे, सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो. असल्या ग्रंथांमध्ये त्याचा व्यवहार व्यवहारांमध्ये उपयोग करता येतो असा वेदांत सांगितलेला आहे. आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तरे दासबोधात लिहिलेली आहेत. परमार्थ न ऐकणारा दोषी आहे, पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहून दोषी समजावा. हा दोष पत्करूनही संत जगाला परमार्थ सांगत असतात, त्याचा फायदा करून घ्यावा. ग्रंथ वाचित असताना ध्येय जर परमार्थ प्राप्ती असेल तर त्या ग्रंथात साधन कोणते सांगितले असेल इकडे लक्ष द्यावे. साधनाची योग्य निवड झाली की साध्य साधलेच. ज्या विषयात पारंगत व्हायचे ते पुस्तक वाचणे जरूरच असते. आमचे उलट होते. गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या, मग गणितात पास कसे होणार? परमार्थ हेच जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथाचाच अभ्यास करावा, त्यांचेच श्रवण मनन करावे. आपण आपले मन भगवंताच्या चरणावर चिटकवून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील तर कधी तो दुःखात राहील. कधी तो बरेच वेळ सरळ जाईल तर तो कधीच मध्ये गचका खाऊन बुडायच्या बेताला जाईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंकाच नाही. आपल्या देहाकडे आपण वेगळेपणाने पाहायला शिकले पाहिजे. मन द्यावे भगवंताला आणि देह द्यावा प्रारब्धाला, म्हणजेच हे साधेल. देहाचे सुख दुःख वरवरचे असावे, ते आज शरीर मनावर परिणाम करता कामा नये. भगवंताच्या नामाने हे हमखास साधते. म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर नाही. संतांच्या ग्रंथाचा खरा अर्थ कृतीनेच आपल्या सर्वांना समजेल. त्यामुळे भगवंताची सेवा करा, संतांची सेवा करा, संतांची वचनं आपण त्याच्यावरती मार्गक्रमण करा.
आपलं आयुष्य सुखकर जावो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.